अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी पेन्शनधारकासाठी मोठी बातमी, पेन्शन बंद होणार, जाणून घ्या अपडेट एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सरकारने नवीन पेन्शन योजना लागू केल्यापासून यू पी एस, त्यानंतर आता डिजिटल ठगही सक्रिय झाले आहेत. पेन्शनबाबत अनेक बनावट कॉल्स येत आहेत. तुम्हालाही असा फोन आला तर सावधान राहा. कॉलर पी पी ओने जन्मतारीख आणि बँक खात्याची माहिती विचारत आहे. तुमची वैयक्तिक माहिती कोणाशी शेअर करू नका, असे सरकारने म्हटले आहे. अर्थात अन्यथा तुमचे खाते काही क्षणात रिकामे होऊ शकते. ॲडव्हायझरी जाहीर करण्यात आली आहे. जेव्हा लोकांचे अधिक कॉल्स येऊ लागले तेव्हा सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसला त्याची माहिती मिळाली. कारण कॉलर वित्त मंत्रालयाच्या अखत्यारीतील केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाचे अधिकारी असल्याची बतावणी करून फोन करत आहे. कार्यालयातून निवेदन जारी करण्यात आले, ज्यामध्ये हे फसवणूक करणारे पेन्शनधारकांना व्हॉट्सअप, ईमेल, एस एम एसद्वारे फॉर्म पाठवतात आणि ते भरण्यास सांगतात असे सांगण्यात आले. यासोबत त्यांनी हा फॉर्म न भरल्यास पुढील महिन्यापासून पेन्शन बंद करण्यात येईल अशी धमकी दिली आहे. त्यामुळे त्यांच्या फंदात पडू नका. सरकारने सावध राहिले राहण्याचे दिले संकेत. केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाने पेन्शनधारकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. सी पी ओ पेन्शन मिळवणाऱ्या किंवा कौटुंबिक पेन्शन मिळवणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांना त्यांचा पी पी ओ क्रमांक, जन्मतारीख आणि बँक खात्याचे तपशील कोणाशी शेअर करू नयेत असे सांगण्यात येत आहे. कारण असे कोणी सी पी ओ म्हणत नाही, म्हणून डिजिटल फसवणूक करणारे आहेत. त्यामुळे त्यांच्या फंद्यात पडू नका, अन्यथा तुमचे कष्टाचे पैसे क्षणार्धात गायब होण्याची स्टे कवर्ड अक्रॉस ऑल शक्यता असते. अजूनही आपण नवीन असाल चॅनलला जर खालचं लाल बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका.